आता घेतले ते म्हणजे मोदक करायला.
मोदक करायला.
आणि ही एकदम सिंपल चव. दोघांसाठी 3 ताटं वाढलेली आहेत, म्हणजे एक म्हणा 2 ताटं तुला.
दोघांसाठी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि भक्ती मॅडम सकाळ सकाळ कशी रांगोळी काढते बघा. आज फुलांची रांगोळी काय?
फुलांची.
फुलांची रांगोळी. आणि आज कडक उपवास पकडलेला आहे, सकाळपासून चहा पण नाही पिलाय.
चहा पिलाय.
चहा पिलास काय? हा
तुम्ही नाही पिला?
पिला. मी 3 वेळा विचारला चहा पिलास चहा पिलास, काय नाही बोललं, गुंगी झालती. मला वाटलं नाही पिलास का. सो बघा रांगोळी कशी वाटते, एक भक्तीसाठी कमेंट करा. रांगोळीसाठी जराशी नाराज आहे सकाळपासून ती माझ्यावर, कारण मला ती पीठ डालायला पाठवत होती आणि मी गेलो नाही.
मग काय झालं, मोदकांचं पीठ हे केलं तर?
पीठ डालायला बोलतो जाऊ, मी बोलू मी नाही पीठ डालायला जायचं, जराशी पिसरली. हा मग टिंगल करतील नाही माझा मित्र, पीठ डालायला जावायला लागला पोऱ्या.
हो, असं थोडी, असं थोडी. लग्न झाल्यावर जबाबदाऱ्या वाढतातच तुझ्या.
बीजा बीजा चांगला ठीक. मित्रांनो कांदे बटाटे लसूण बिसून इथपर्यंत ठीक होता. हो पीठ डालायला जा.
मी फक्त याचं मोदकांचं सांगितलं, असं सांगते का कधी?
चला पण मी जुगाड केला पिठाचा, thank you.
असं तुम्ही मला द्यायला पाहिजे डोफ्यांवर बसून.
मग आता सध्या तू डोफ्यांवर बसलीस ना, दे.
मी नाही देणार. <laughs> तो बघा फुल पण कसं झाला.
सो चलो बघूया, घरी फोन केला, आता थोड्याच वेळात येईल पीठ. म्हणजे पिठाचा पण आम्ही जुगाड केला. आणि आता दाखवतो आम्ही तुम्हाला मोदकांची रेसिपी, जी तुम्ही बघितली असाल, पण आम्ही दर संकष्टीला घरी असलो ना की मोदक करतोच करतो. आणि नाही हां नाही शूट 2 संकष्ट्या नव्हतो ना, नव्हतो 2, हां 2 संकष्ट्या नव्हतो.
संकष्टीला आपण घरीच असतो. आपल्या नव्हतो काय?
लास्ट टाइम पण आपण रात्री आलो 8 वाजता, माहिती आहे ना, त्याच्या आधी शूट पण होती.
हा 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 हा, पण सहसा आम्ही संकष्टीला काही घेतच नाही.
हां यावेळी पण शूट होती, पण आम्ही 2 दिवस पुढं केला.
पुढे.
चला बरं, आता संकष्टी आहे, नंतर उत्सव पण आहे. आता 13 तारखेला उत्सव आहे, सर्वांनी या उत्सवाला, आमच्या गावाची शोभा वाढवा उत्सवाची.
हो, आणि माझा पहिला पहिला उत्सव.
13 फेब्रुवारीला हो. आणि हिचा पहिला उत्सव आहे इकडे.
सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
कशी वाटते आता? आता कशी वाटते?
हा, मस्त मस्त मस्त. देवपूजा झाली ना?
मग देवपूजा कधीच.
ओके.
कपकी.
हा.
कपकी.
कपकी. आणि आता नाश्त्याला काय आपल्याला?
बटाट्याची उसळ.
बटाट्याची उसळ. म्हणजे पहिले मी दर संकष्टीला उपवास करतो, हिचा नसायचा, पण लग्न झालेपासून भक्ती मॅडम पण उपवास करायला लागल्या. चला, चांगली गोष्ट आहे. <laughs>
नवरा करते तर बायकोनी करायलाच पाहिजे.
बरोबर.
या काय आहे ह्याच्यात?
हा.
हा, चिंचा.
काय?
<laughs>
<laughs> चला, आम्ही मस्त नाश्ता करायला बसलोय आणि उपवासाची केली खिचडी.
खिचडी. खिचडी.
खिचडी म्हणजे ती उचलच बटाट्याची, पण ती उपवासाची असते, हळद वगैरे काय नाही,
उसळ, हा, बटाट्याची. त्याच्यात हळद नाही, कांदा नाही, लसूण नाही, काहीच नाही, फक्त राई जिरा आणि मीठ.
मीठ. आणि काल आपण कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल करंदाच्या कपच्या, त्या बघा आज आल्या आम्हाला खायला पद्धतशीर.
हा, या बघा आईन दिल्यात. हा, भरपूर दिलेत.
जाम दिल्या, पण त्या आज उपवास आहे तर त्या संपतील सगळ्या.
हा, आणि चिंचा पण दिल्यात. हो, चिंचा.
चिंचा काय? चिंचा पण पाठवून दिल्या वाटतं.
हा.
<laughs> सो चलो पटापट नाश्ता करतो. काय काय बोरा काय काय दिलाय?
बोरा. एवढाच.
हा, पटापट नाश्ता करूया आणि मी मस्त तुला नारळ खिसून देते.
हा, मोदक करायचे पटापट, टाइम झाला आता.
मोदकांची तयारी करूया. चला.
माझी रांगोळी उडते.
हो, हवेशीर सगळं, हवेशीर सगळी उडते.
हवेशी सगळी नाही दिसत.
हो, चलो पटापट खाऊन घ्या.
खाऊन घ्या. आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि मी लगेच संध्याकाळच्या जेवणाची तयारी पण करायला घेतली, कारण संकष्टी असल्यामुळे पूर्ण दिवस बिझीच जातो. जेवण आम्ही संध्याकाळी मंदिरात जातो, मोदक पण करायचे असतात, त्याच्यामुळे मग मंदिरातून आल्यावर मग डायरेक्ट जेवायला बसतो. त्याच्यामध्ये मी दुपारीच संध्याकाळचं जेवण करून घेते आणि लगेच मग मोदक करायला. आणि <laughs> मला नारळ किसून दे. <laughs> काय काय असतं?
सकाळीच बोललो मी नारळ खिसून देईल.
हां, <laughs> असं कसं बसलं, कसं दिसत?
मग कसा बसायचा? मग कसा बसायचा?
आई गं.
तुमच्यासारखा असा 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 मग
नाही, तसंच.
एक असं डायरेक्ट ना.
हा, पटापट किसा, तोपर्यंत मी जेवण बनवते, मग लगे मोदक करायला घेते, कारण मोदक बनवायला जास्त टाइम जातो.
ओके. हो, आणि मग जेवण बनवलं नाही मग आम्हाला 10 वाजता जेवण बनवता बनवता, त्याच्यामुळे
हो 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 हो, त्याच्यामुळे हा, कारण मंदिरात गेल्यावर मग सगळीकडे मोदक देत देत येतो आम्ही प्रसाद, आणि मग टाइम होतो येता येता. मग किती वाजता तो 8-8:30 वाजतात ना गावातून यायला 8-8:30 वाजतात, मग जेवणाला उशीर होतो, त्याच्यामुळे जेवण आधीच बनवून घेते, आल्यावर डायरेक्ट जेवायला बसायचं.
येता येता. आणि संकष्टीला आमच्या दोघांचा पण उपवास असतो.
उपवास असतो. आणि यांचं काम चाललंय बिग बॉस बघत बघत, कारण काल ग्रँड फिनाले होता आणि आम्हाला बघायला नाही भेटला.
हो, माझा फेवरेट अभिषेक होता, हरला.
<laughs> नाही.
त्यामुळे तुमचा फेवरेट कोण आहे कमेंट करून सांगा, जर बिग बॉस बघत असाल तर.
हां तर हां, आणि जर अभिषेकने ती चापट नसती मारली ना तर तो जिंकलाच असता, पण फायनलीच झाला तो.
हा, असू दे, चला झाला, चला.
चला टॉप 3 मध्ये तरी आला बिचारा.
ओ
किसो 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 किसो. हा हो किसा
कसा झाला. आता दुसरा. आता घेतले ते म्हणजे मोदक करायला.
मोदक करायला.
आणि ही एकदम सिंपल चव. काय टाकली?
चव साखर, तूप, आपला गावठी तूप आणि ड्राय फ्रूट्स आणि वेलची पूड.
साखर, ड्राय फ्रुट्स आणि वेलची पूड.
पूड
सो चला कसंही मोदक केलेत बघा. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल पूर्ण रेसिपी. आता आम्ही नॉर्मल दाखवतो.
शॉर्टकट
किती होतील तरी याचे?
होतील, पण मी 21 मंदिरात नेते ना.
हा 21 मंदिरात नेते.
हां, आरतीच्या ताटात 21 असतात, बाकी राहतात थोडेसे.
हा <laughs>
मग तुमचं आधीच असते, मला मोदक काढून ठेवा.
मा
<laughs>
चला आता पूर्ण बनव आणि मग सर्व झाला की मंदिरात जाऊ. मस्त आज संध्याकाळीच जाऊ 6-6:30 वाजेपर्यंत, कारण तर हां 7:30 पर्यंत जातो ना आपण, यावेळी लवकर जाऊ.
मंदिरात जाऊ. हां, तोपर्यंत मोदक पण होऊन जातील माझे. आज पिठाचं हे झालं नाही तर मोदक झाले असते एवढ्यात.
हो, पिठाचा जुगाड झाला.
पीठ नव्हता ना, आणि तुम्हाला लाज वाटत होती दलायला जायला.
<laughs> असू दे, चल दाखव कशी हे करते.
जायला पाहिजे दलायला.
हो
लग्न झाल्यावर जबाबदाऱ्या वाढतात ना.
अगो हो गो हो ग, किती ज्ञान देशील तो, किती ज्ञान देशील तो.
नको ना बोल बोला. बघायचे बघ मला.
बघा ते मोदकापेक्षा बांगड्यांचा आवाज जास्त येते.
<laughs> मोदक मोदक मोदक.
मोदूक झाला मोदूक. चला आता एवढे पिठांचा बनव, एवढे चवीचा बनव, पटापट पटापट पटापट.
पटापट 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 पटापट.
हा ओके, आता खुश, आता ओके, आता ओके,
ओके, आता खुश, आता ओके. <laughs> आमच्या सोनाचा डायलॉग येतो.
आता ओके.
ती चिडली ना, तिने रागात काही केलं ना, म्हणजे रागात मारला वगैरे ना, आता ओके. सोनती
एक स्टेप झालेली आहे. एक स्टेप म्हणजे किती झालेले आहे ते?
हे झालेत 12-13 झालेत.
12-13 झालेत.
हा
म्हणजे आता वाजले संध्याकाळचे 4:30.
7 4:30
4:30 झाले, 5:30 पर्यंत तरी होतील ना?
होतील. मग हे काय अर्धे झालेत ना, मग ते तोपर्यंत शिजवत ठेवते, बनवत घेते.
ओके, शिजवत ठेवायचं आणि डबल हे करायचं.
मग याच्यात तेल घेतलंय ना, मग ते चिपकत नाही.
अच्छा इथं तेल लावते का मग? हां हां, चिपकत नाही.
चला, इथे आपले यूट्यूब फॅमिली आलेले आहे भेटायला आणि त्यांनी भेट आणली. का आणली भेट?
माकल्या.
माकल्या आणल्या, सुकवलेल्या माकल्या.
माकल्या सुकवलेल्या.
कुठून आलात तुम्ही? कुठला?
वरेडी.
वरडी. कुठं आला यो? अमरापूर. ओके, अमरापूर म्हणजे आपल्या इथंच.
फोन करून या.
हो.
नाही का?
नंबर द्या आम्हाला.
हा,
चालेल चालेल. तर भक्ती मॅडमचे मोदक करून झालेत आणि मोदक कोणाला दिसायला नको रस्त्यात म्हणून झाकलेत, <laughs> मग नजर लागते ना.
असं नाही.
आणि दर्शनासाठी आलेले आहेत अजिंक्य साहेब. कसे आहात शेठ? सॉरी, बर्थडेला यायला जमलं नाही, राग मानू नका.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you. तरी बोल.
कला तुम्हीच फक्त एक स्टोरी टाकली, याला तर बर्थडे पण माहिती होता माझा.
ए मी दुसऱ्या दिवशी टाकली.
हा, फक्त एकाने स्टोरी
नाही मला
मिनी क्लिअर केला
टाकली नाही, कोणी पण सारा आजचे.
नाही, ते पण मला तेव्हा माहिती पडला तेव्हा मी
हा,
नाही, मिनी क्लिअर केला का बाबा, माझा लक्षात नव्हता, मी सांगला.
हा. हो.
सो इथे अक्षता पण ब्लॉगिंग सपोर्ट करा.
माझी ब्लॉगिंग चालू आहे.
हो, अक्षताला पण सपोर्ट करा.
Thank you.
आणि अक्षताचा मोदक मी आणते.
शेअर करा, कमेंट करा.
<laughs> आणि मयूर शेठ पहिल्यांदा घरी ना, मग कसा वाटला आमच्या घरी?
पहिल्यांदा आलोय घरी. एकदम एकदम मस्त वाटलं, तर मन प्रसन्न झालं माझं.
<laughs> चला मग पाया पडून आल्यावर भक्ती चहाचे मोदक खाऊन टाका.
नक्कीच.
<laughs> यांचा आतमध्ये काय चाललाय, काय चाललाय?
पण तारीफ, ती माझी तारीफ करते कारण मी मोदक दाखवते. आणि अक्षताला पण मोदक बनवता येतात ना
अच्छा
अरे
अक्षू?
दाखव.
अक्षूचा मोदक बघा.
वाव वा, आमच्या पप्पानी मोदक आणला.
बघ, मोदक येतात तिला.
अरे नाही येत मला ते, असं बनवता नाही येत रे हे.
ए आता तो गाणी करायला लागेल.
नाही, तिने पहिल्यांदा
आमच्या अक्षुणी मोदक केला,
मोदक आहे का कमळ आहे?
आमच्या अक्षुणी मोदक केला, थोडा वाकडा थोडा तिरका, तरी पण अक्षुनी मोदक केला.
तिने पहिल्यांदाच
कसं बनवलंय रे, पण मी शिकेल,
छान बनवलंय.
हा
येईल मी
पहिल्यांदा केलाय,
पहिल्यांदा केला.
तुझ्याकडे क्लासेस घ्यायला.
पहिल्यांदा.
येस.
आ जाओ.
पुरणपोळी येतात तुला?
हा मग
मग
मला शिकव.
हा किती कधी गेलते?
ये, मी काय बोलते,
परवाच्या दिवशी.
काय
ये 5-6 दिवस राहिला म्हणजे तुम्ही दोघी इथं राहा, आम्ही तिकडे राहू.
चालाक ब्रो, चालाक.
चोराई नेल्या उचलून काय करायचं याला?
<laughs> नाही, एक ठेवू माणूस कोणतरी
हा, तो पण मोठा विषय आजकाल.
ए चोरा आम्हाला नेणार नाही ते बघ.
खाली.
एक्सचेंज करू शकते आपण. यांना दोघींना कलंबोलीला ठेवू, आम्ही इकडे येऊ.
हा आपण इकडे येऊ.
तसं चालू शकत,
काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
वा रे वा,
तसं चालू शकत.
आणि बघा आम्ही बर्थडे मिस केलाय, फुल एन्जॉय करत होतो बर्थडेला भाई.
पण तो ब्लॉग बघतोय.
जाऊ दे, आम्ही ब्लॉग बघून एन्जॉय करतो. सो चलो, आता वाजले 7, आम्ही निघणार होतो 5:30ला. <laughs> आणि यांचा काय चाललाय? ए चल की पटापट पटापट पटापट.
काय चला.
500 रोटी परत आला माझ्याजवळ सगळ्या.
तुझ्या जवळ आलाय का?
हा ना.
चलो.
कशी दिसते?
काय
कशी दिसते मी?
तू न अशी दिसते.
एक रोशनने घेतलेलं वाटतं.
अशी दिसते.
<laughs> चला ओ चला आता भेटूया डायरेक्ट मंदिरात.
माझी बायको दिसते. बोल.
मंदिरात.
मी मस्त बाईकवर आलो आणि हा पाहुणे आहेत आणि ही बघा चालत चालत आली.
ना ते पाहुणे आहेत.
<laughs>
इकडे इकडे दुकान आपलं इकडे आहे.
काय गो कशी काय आली?
असेच चालत चालत.
चालत चालत आली.
होय, आमची पोरे चालत आणि तू गाडीवर.
मी आलो बाईक घेऊन. या मॅडम काय हवंय तुम्हाला?
आम्हाला ना
हा काय हवंय?
आरतीचा ताट हवाय.
आरतीचं ताट का? आरती घरी राहिली हो, आता तिचा ताट पण घरीच राहिला.
अशा किती आरत्या होत्या?
तुम्हाला फक्त हार आणि नारळ हो, आरत्या
अशा आरत्या किती होत्या?
हे असं काय बोलतायत भाऊजी?
भरपूर होत्या.
भाऊजी काय बोलतायत?
तुम्हाला हे भेटेल नारळ दुर्वा.
तुला काय पाहिजे ग? त्यांना सांग तर तुला काय पाहिजे.
हा आमचा दुकान आहे हा इथे.
हा, हे पाहिजे आम्हाला.
हा काय हवंय?
हे हा.
अच्छा घ्या ना पैसे, मग येताना द्याल का नंतर द्याल?
नंतर नंतर देतात.
<laughs>
असं कसं तुम्ही आधीच घेताय?
नाही मग ते मग आमच्याकडून जाईल ना.
हे कुठलं सिस्टम आहे आम्हाला माहिती नाही.
<laughs> चला गर्दी बघा, अजून आहे गर्दी. कसा काय दर्शन हो कमी झाली.
गर्दी कमी झाली आता, मग सर्व रांगा बाहेर होत्या.
हा.
चला पटकन, कमी झाली जाऊ घ्या. चला तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
हार नारळ नाही मी.
आणले ना हार नारळ होत मध्ये.
हार नारळ पाहिजे? हार नारळ. मी येतो आता, मी आता गिऱ्हाईक होतो.
अच्छा.
चला पाया पडून आलो, मस्त दर्शन झाला.
काय? हा.
आणि इथं भक्ती मॅडमची रेसिपी रेडी आहे. मी दुपारी रेसिपी दाखवली नाही.
जेवण दुपार. तुमच्या डोळ्यावर होती झोप, आलसावलेले नुसते.
जो हा सो इथे कुठली भाजी आहे?
ही मटर आणि शेंगटाची शेंग, वरण.
मटरची भाजी, डाल, शेंगटाची शेंग भाजी आहेत ना.
गप्प.
डाळ म्हणजे वरण, इथे राईस आणि इकडे ताजी ताजी काल मेथी दिलेली.
वरण, राईस आणि इथे हो.
मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
चला मस्त जेवण करूया आता.
काय हो?
आणि जेवायला कोण आलाय ते पण आम्ही दाखवू उपवास सोडायला.
<laughs> उपवास सोडायला.
चलो पटापट टाटा आण.
मी लगेच अख्खा जेवणच बाहेर काढते, टोपच घेते.
ओके चालेल.
चला.
चला दोघांसाठी 3 ताटा वाढलेली आहेत, म्हणजे एक म्हणा 2 ताटा तुला.
दोघांसाठी. काय हो?
<laughs> असा काय नाही. सूरज शेठ आलेले आहेत उपवास सोडायला घरी.
स्पेशल.
स्पेशल काय भक्ती स्पेशल जेवण.
भक्ती स्पेशल.
भक्ती स्पेशल काय वहिनी स्पेशल?
वहिनी स्पेशल.
वहिनी स्पेशल.
वहिनीच बोलतात ना, ते थोडी भक्ती बोलतील काय हो.
चला भारी. आणि तिकडं आईने मस्त आम्हाला भजी बिजी आणून दिली, गेलेलो गावात तेव्हा.
हो, मंदिरात गेलेल तेव्हा मम्मी घेऊन आल्या भजी. दादा आवाज द्या.
चला दादा नाही जेवत ना, गेला वाटतं तो खाली, बोलता बोलता गेला. तो घरी जेवणार.
नाही.
हो बोलला इथं जेवते.
हा.
मावस कुठे गेला तो?
नाही.
हा, मग त्यांनाच वाढला मी.
घरी जेवण बोलला, गेला तो. चला उपवासाचा जेवण.
चला.
बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ना कुठं चालली?
होते ना दादा.
आणि इकडे ब्लॉग बघतो आमचा, आम्ही रोजच बघतो.
आहे गाडी आहे.
हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि
मी पहिल्यांदा पोळे काढले, कसे वाटले?
हा आता आपण इथं काढू.
नका नका.
<laughs> नका काय
या कसं नाही जमलं तर आईला सांगता येतं, नाही तर माझ्या अंगावर पडलं मी काय करू.
हो. सो चलो आता आम्ही जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काय Bye bye.
Bye bye. Bye bye. काय हो, माझा हात आलेला.